तर रक्षा खडसे यांना सुद्धा मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे. रक्षा खडसेंची पक्षश्रेष्ठींशी निष्ठा ही फळाला आलेली आहे आणि यानंतर हा फोन आल्यानंतर सासऱ्याकडून म्हणजेच एकनाथ खडसे यांच्याकडून रक्षा खडसे यांचं कौतुक केलं गेलंय. रक्षा खडसेंना मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे, त्यानंतर एकनाथ खडसे यांनी रक्षा खडसे यांचं कौतुक केलंय. रक्षा खडसे यांची पक्षश्रेष्ठींशी असलेली निष्ठा ही फळाला आली आहे. राज्यात एकूण 6 खासदारांना मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे, त्यामध्ये रक्षा खडसे यांचा सुद्धा समावेश आहे. रक्षा खडसे यांना सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी फोन आलाय आणि हा फोन झाल्यानंतर सासरे एकनाथ खडसे यांनी रक्षा खडसे यांचं कौतुक केलंय.
रक्षा खडसे यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळत असून संपूर्ण कुटुंबीय हे दिल्लीकडे रवाना होत आहे. आपण पाहू शकतात की या ठिकाणी माजी मंत्री एकनाथ खडसे, रक्षा खडसे यांच्या सासू मंदाताई खडसे या देखील दिल्लीकडे रवाना होत आहे. आम्ही एकनाथ खडसे यांच्याकडून जाणून घेऊयात की काय नेमका आनंद वाटतोय. हो, काय सांगणार, काय आनंद वाटतोय ताई, आज शपथ घेणार आहेत दिल्लीत?
रक्षाताई आज दिल्लीमध्ये मंत्रिमंडळाची शपथ घेत आहे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये. त्याचा मनापासून आनंद आमच्या परिवाराला, आम्हाला सर्वांना, आमच्या कार्यकर्त्यांना झालेला आहे. आणि भावी कालखंडामध्ये रक्षाताई सर्वांना न्याय देण्याच्या भूमिकेतनं काम करतील. 36व्या वर्षी त्या तिसऱ्यांदा निवडून आल्यात आणि मंत्रिपदावर गेल्यात. एक युवा चेहरा आहे, OBC चेहरा आहे, त्यामुळे या समाजाला निश्चित मदत होईल. अनेक प्रश्नांची जाण त्यांना या 10 वर्षामध्ये काम करत असताना आलेली आहे आणि त्यामुळे सरसकट सर्वच ठिकाणी न्याय देण्याचा त्या प्रयत्न करतात.
अपेक्षा होती का भाऊ आपल्याला?
मला म्हणजे जसं त्यांना तिकिटासाठी खूप त्रास झाला, बऱ्याच लोकांनी तिकीट मिळू नये म्हणून प्रयत्न केले, ती बदनामी करण्याचा प्रयत्न केला, पण या सर्वांवर मात देऊन पक्षाने त्यांना तिकीट दिलं. आणि त्या दिवसापासून ज्यावेळेस पक्षाने तिकीट दिलं त्याच वेळेस मला वाटलं की पक्षाचा विश्वास हा रक्षाताईंवर आहे, त्यामुळे भावी कालखंडामध्ये रक्षाताईंचं भवितव्य उज्ज्वल आहे असं मला वाटत होतं आणि त्यामुळे मला विश्वास होता की रक्षाताईला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल.
खडसे परिवारामध्ये आनंदाचं वातावरण आहे. रक्षा खडसे यांना मंत्रिपद आज शपथ त्या घेणार असून संपूर्ण खडसे परिवार आज दिल्लीकडे रवाना होत आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.